राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Kaustubh Ganbote आणि संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार: उपसभापती नीलम गोऱ्हे. पुणे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश असून यातील दोन पर्यटक हे पुण्याचे आहेत. कौस्तुभ गनबोटे आणि संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना शिवसेना नेते आणि उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी सांत्वनपर भेट देऊन भेट घेऊन विचारपूस केली. या सांत्वनपर भेटीनंतर नीलम गोऱ्हे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हणाल्या की कौस्तुभ गनबोटे आणि संतोष जगदाळे या दोन्ही कुटुंबियांची आज भेट घेतली. या दोन्ही कुटुंबियांसमोर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यांनी त्यातील प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या दोन्ही कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासनासोबत पाठपुरावा केला जाईल. तसेच या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची भूमिका यावेळी त्यांनी मांडली.